हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड होता. अडकलेले पैसे म्हणजे कुठेतरी अडकलेले आहेत, कुठेतरी तुम्ही गुंतवले होते परत मिळाले नाही आहेत, किंवा कुठेतरी कोणाला तरी मदत म्हणून दिले होते परत मिळाले नाहीत, what ever जे काही कारण असेल, तर त्यासाठी आत्ता या hooponopono आणि आपण टॅपिंग करणार आहे. अडकलेल्या पैशांमागे एक ब्लॉक असतो जो आहे मनी ब्लॉक. मनी ब्लॉक काय आहे? हे अडकणं, पैसे अडकणं याच्या आधीही कदाचित तुमच्या आयुष्यात बऱ्याचशा गोष्टीत पैशांचे प्रॉब्लेम्स होत असणार आहेत, ब्लॉकेजेस तयार होत असणार आहेत आणि हे करता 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 असे एखाद्या ठिकाणी पहिल्यांदा अडकले, मग दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा असंही झालं असेल. Yes, type yes in the comment box की येस माझ्यासोबत असं झालंय. तर हे काय आहे, लूप आहे, ही चेन आहे मनी ब्लॉकची, ही रिलीज करावी लागते. तर त्यासाठी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. आत्ता तुम्हाला hooponopono आणि टॅपिंग करायचं आहे माझ्यासोबत अडकलेल्या पैशांसाठी. मनीची एक एनर्जी असते, फ्रिक्वेन्सी असते, ज्या प्रकारे ती फ्रिक्वेन्सी जाते त्याच प्रकारे परत येते. What goes around comes around असा हा नियम आहे. त्यामुळे आत्ता माझ्यासोबत hooponopono आणि टॅपिंग करा. डेली बेसिसवर हे टॅपिंग करायला पाहिजे. त्याचे वेगवेगळे कंगोरे आहेत, वेगवेगळे ॲस्पेक्ट्स ऑफ मनी आहेत, त्याप्रमाणे करायला पाहिजे. आत्ता सध्या आपण hooponopono आणि टॅपिंग करणार आहोत, कारण की लॉजिक जिथे थांबतं तिथे मॅजिक सुरू होतं. मी पैशाशी कनेक्शन बिल्ड करते कारण की मी कॅशियर आहे बँकेमध्ये. नाही, ते कनेक्शनच वेगळं आहे, इथे कनेक्शन वेगळं आहे. ते फील केलं ते की आपसुक मॅनिफेस्टेशन येतं, आपसुक व्हायब्रेशन्स मनीला अट्रॅक्ट करण्याच्या येतात. तुमच्या मनात असू दे नसू दे, पैसा तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हायला लागतो. So for the stuck money, hands असेच आहेत आणि माझ्या मागे म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. स्पीड आणि एनर्जी कॅच करायची आहे. Dear money, I am sorry, I am really sorry. जिथे कुठे तू अडकला आहेस त्या व्यक्तीला, त्या बँकेला, त्या इन्स्टिट्यूटला मी सतत ब्लेम करते, कंप्लेंट करते. I am really sorry, I am sorry. नकळतपणे मी तुलाही ब्लेम करते की माझा पैसा असा कसा अडकला. I am really sorry for that. I am sorry. मी कधीच ही प्रार्थना करत नाही की त्या व्यक्तीकडे इतका पैसा यावा की माझा अडकलेला पैसा आपसूक परत मिळावा. ही प्रार्थना करायचं सोडून मी त्या व्यक्तीला आणि त्या पैशाला ब्लेम करायला लागते. Please forgive me. माझ्याकडे इतर सोर्सेसकडनं पैसा येतो, पण जिथे अडकला आहे तिथेच सगळा माझा फोकस आहे. Please forgive me. माझी एनर्जी तिथेच सगळी फ्लो होतीये, त्यासाठी please forgive me for that. I am really sorry. मी खूप स्टिंजी माइंडसेट ठेवते. कुठलीही गोष्ट ज्या त्या क्षणी ज्या त्या वेळेला स्वतःसाठी घेतच नाही. मी विचार करते शेवटच्या तारखेपर्यंत वाट बघावी. I am really sorry. मला जेव्हा गरज पडते पैशाची त्या क्षणी पैसा मला फ्लोमध्ये येतच नाही, कारण की माझा माइंडसेट तसा आहे.
Please forgive me dear money, I am really sorry कधीही पैसे देताना जे माझ्या मनात चुटपुट लागते त्यासाठी. अँड प्लीज फॉरगिव्ह मी येणाऱ्या कुठल्याही सोर्सेसकडनं जो काही पैसा येतो त्याच्याविषयी ग्रेटफुल फील करत नाही त्यासाठी. Please forgive me for that. Dear money, I welcome you. आज आत्ता या क्षणी संपूर्ण ब्रह्मांडात मी हे डिक्लेअर करते, या व्हायब्रेशन सोडते की मी कुठल्याही बाजून येणाऱ्या पैशासाठी पूर्णपणे आचारांनी, विचारांनी, मनाने रिसीव्ह करण्यासाठी तयार आहे. I declare. Dear money, I am sorry, please forgive me. Thank you and I love you money. I love you. I love you as an energy. Energy फॉर्ममध्ये मी तुझा आदरही करते and I promise to you. Arigato money, arigato money, arigato money. Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. होल्ड करायचा आहे श्वास. सोहम साधना प्रणव उपासना मेंबर्स, आपण आपलं जे मूलाधार चक्र आहे ते स्क्वीज करणार आहोत. Hold it. Me 3 counts घेतेय फक्त, ज्यांना जमतंय 4 काउंट पर्यंत होल्ड केलं तरी चालेल. 1, जिथे कुठे माझा पैसा अडकलेला आहे, I forgive you and I forgive myself also. 2, तो अडकलेला पैसा कुठल्या ना कुठल्या मार्गाने माझ्याकडे मिळालेला आहे, कॉन्शियसली मी त्याच्याकडे लक्ष देईन. And 3, thank you so much, other सगळे सोर्सेस ओपन आहेत त्यासाठी. And 4, hold it, hold it, hold it. आणि आता आपण जे मूलाधार चक्र स्क्वीज केलं होतं ते सावकाश सोडत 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 सावकाश श्वास रिलीज करायचा आहे. अतिशय सावकाश. जे काही पैशाविषयीच्या नकारात्मक एनर्जी होत्या धरणी मातेमध्ये विलीन करून टाकूयात. Relax and release. Clap your hands. आणि तुमची जी काही ऊर्जा आहे हातातनं तयार झालेली, तुम्हीच तयार केलेली, ती सगळी तुम्ही आत्ता तुमच्या पैशाला देऊ शकता. जे आपण healing केलं, मनीविषयी रिलीज वर्क केलं hooponopono, ते क्विकली एक्सप्लेन करते. का तर जे काही कर्ज केले, जे काही कंप्लेंट केलं आणि जो काही फोकस केलाय तो मी केला ना, की माझा पैसा अडकला याकडे, तर त्यासाठी मी स्वतःलाही रिलीज केलं, त्या पैशालाही त्या एनर्जी फॉर्ममधनं रिलीज केलं. टॅपिंग मॅजिकली वर्क करतं पैशासाठी. स्पेसिफिकली पैशासाठी जरी तुम्ही टॅप करायचं म्हटलं, इमिजिएट रिझल्ट मिळतात. टॅपिंग काय करतं, समजा तुमचे अडकलेले पैसे आहेत, हा पाईप आहे, ह्याच्यात जर का पैसे अडकलेले आहेत, when you tap तो पाईप मोकळा करतं टॅपिंग, आणि तुमच्या व्हायब्रेशन्स मनी एनर्जी ॲब्सॉर्ब करायला पूर्णपणे रेडी करतं. सो आता आपण टॅप करूया. टॅपिंग करताना मात्र नोट खाली ठेवावी लागणार आहे. So start tapping with me, even though म्हणण्याचा प्रयत्न करायचा आहे.
माझे पैसे अडकलेत ते माझे कष्टाचे आहेत आणि चुकीनं किंवा त्या व्यक्तीचा, त्या संस्थेचा दोष आहे, माझे पैसे अडकवून ठेवलेले आहेत. हे जरीही खरं असलं तरीही त्यावेळेसच्या माझ्या ज्या व्हायब्रेशन्स होत्या त्या मला आणि त्या इन्स्टिट्यूट, त्या व्यक्तीला मी पूर्णपणे डीपली अँड कम्प्लिटली माफ करते. आत्ताच्या मला आणि आत्ताच्या या मनी फ्रिक्वेन्सीला पूर्णपणे कॉन्शियसली स्वीकार करते आणि माझी मनी फ्रिक्वेन्सी हाय आहे असं डिक्लेअर करते. डिक्लेअर करते पैशाला युनिव्हर्समध्ये की मी सगळीकडनं येणाऱ्या पैशासाठी तयार आहे, सगळीकडनं येणाऱ्या पैशासाठी. सुख समृद्धीसाठी मी सातही दरवाजे उघडलेले आहेत. I take 100% responsibility of my wellbeing. माझ्या सुख समृद्धीची मी 100% जबाबदारी घेत आहे. Take a deep breath, एक दीर्घ श्वास घेऊया आणि सावकाश सोडायचे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax, just relax. Start tapping. आपले हे जे दोन बोट आहेत तिथून आपण मेरिडियन पॉइंट्समधनं हे ब्लॉकेजेस रिलीज करत आहोत. माझे जिथे अडकलेले पैसे आहेत तिथूनच मला परत मिळावे. रिलीज. इतर सोर्सनी पैसा येतो पण जिथे अडकले तिथे जास्त प्रमाणात अडकलेत. रिलीज. त्या व्यक्तीची प्रवृत्तीच नाहीये मला पैसा परत देण्याची. रिलीज. मी कितीही माफ केलं तरी माझ्या डोक्यातनं तो ट्रिगर जात नाही. रिलीज. पैसा माझ्यासाठी आत्ता खूप प्रायोरिटी आहे, खूप महत्वाचा आहे, मी त्याच्याशिवाय जगूच शकत नाही. रिलीज. जेव्हा मला अडचण होती, मला गरज होती, तेव्हा माझ्या उपयोगाला पैशाच्या रूपानं कोणीच आलं नाही. रिलीज. या सगळ्या गोष्टी पैशाभोवतीच येऊन थांबतात, अदरवाईज माझं आयुष्य खरंच खूप चांगलं आहे. रिलीज. पैशाशी काही नातं डेव्हलप करायचं ते तर व्यवहाराचं चलन आहे, माझं त्याच्याशी काही नातं नाही. रिलीज. माझा माइंडसेट पैशाविषयीचा फक्त गिव्ह अँड टेक रिलेशनशिप आहे, बाकी काही नाही. रिलीज. या सगळ्यामुळे माझी फॅमिली आणि स्पेशली मी जे सफर करत आहे. रिलीज. पैसे नाही आहेत म्हणून जे काही हाल होत आहेत ते कोणाला सांगूही शकत नाही. रिलीज. माझ्याकडे जी सुखसमृद्धी आहे त्याचा काही उपयोग नाही जर का तो पैसा आला नाही तर. रिलीज. हे जे StuckMoney आहे त्याला मी आज तागायत कमांडच दिली नाही. Release now, release now, release now. आणि माझ्या मुलाधार चक्रावर अननेसेसरी अननोईंगली जे काही मी ताण आणलेला आहे त्यालाही आत्ता या क्षणी release, release and release. Start tapping. Even though जरीही माझ्या मनात हे सगळे प्रश्न असले तरी थोड्या वेळासाठी मी हे सगळे प्रश्न बाजूला सारायला तयार आहे. माझी मनी फ्रिक्वेन्सी आणि मी एकरूप होण्यासाठीही तयार आहे. आणि या एकरूपतेसहित मी आज प्रॉमिस करते, I take 100% responsibility of my wellbeing. माझ्या पूर्ण सुखसमृद्धीची मी 100% जबाबदारी घेते आणि पैशाला अरिगातो मनी म्हणते. अरिगातो मनी, अरिगातो मनी.
Take a deep breath. एक दीर्घ श्वास घेऊयात. होल्ड करायचा आहे श्वास, लगेच लगेच सोडायचा नाही. आपण 3 काउंट पर्यंत होल्ड करणार आहे श्वास. मूलाधार चक्र स्क्वीज केलेला आहे. सोहम साधना प्रणव उपासना मेंबर्स. 1, hold it. माझे पैसे रिलीज झालेले आहेत. आत्ता ते मला माझ्या बँकेच्या अकाउंटमध्ये दिसत आहेत. 2, जेवढे होते जितके होते मला मान्य आहेत. अँड 3, मी या बाबतीत जे जे कोणी व्यक्ती, जे जे कोणी मी ज्यांना ज्यांना ब्लेम करत होते त्यांना पूर्णपणे माफ केलेलं आहे. And now release. सावकाश नाकावाटे श्वास रिलीज करायचा आहे, अतिशय सावकाश. Relax energy, relax and release all the triggers in the mother earth. Just release. Your hands, absorb all the healing energy. आणि तुमच्या ह्याच्यापर्यंत पोचूया. शेवटी आपण पैशाला ग्रॅटिट्यूड देऊयात. की जे काही तुमच्या हातात नोट असेल तर नोट धरून म्हटलं तरी चालेल. Thank you so much. या अडकलेल्या पैशांमुळे मला कळालं की कुठे कुठली चूक करायची नाही. Thank you या लेसनसाठी. Thank you, हा लेसन मिळाला त्यामुळे माझी 4 नाती अचानकपणे माझ्या जवळ आली त्यासाठी thank you. हा जो अडकलेल्या पैशांमुळे मी जो काही धडा घेतला त्यामुळे पैशाविषयीचा माझा कॉन्शियसनेस जो वाढला त्यासाठी. And thank you dear money, हा लेसन दिल्यानंतरही सगळ्या बाजूने तू माझ्याकडे येत आहेस त्यासाठी thank you so much. Thank you universe. I love you money. Yes, wow, great. With that आपलं आजचं सेशन झालेलं आहे. येस, तर आत्ता आपण hooponopono, टॅपिंग, ग्रॅटिट्यूड हे सगळं अडकलेल्या पैशांसाठी, मनी एनर्जीसाठी केलेलं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला किती रिलॅक्स वाटलं, किती शांत वाटलं हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगायचं आहे. म्हणजे 1 to 10च्या स्केलवर तुम्हाला अडकलेल्या पैशांविषयीची जी एन्झायटी होती, जो त्रास होता तो किती लेवलने कमी झाला हेही सांगायचं आहे. आणि मनी म्हणजे पैशाच्या बाबतीत अजूनही काही चॅलेंजेस आहेत, फक्त अडकलेले नाहीत, परतही येत नाही आहेत किंवा मनी फ्लोच स्टक झालेला आहे, सातत्याने पैसा येत नाहीये, असेही जर का तुमचे चॅलेंजेस असतील तर मी इन्व्हाइट करते 2 दिवसाच्या माझ्या EFT tapping for money या वर्कशॉपमध्ये. हे लाईव्ह वर्कशॉप असतं, त्याच्यामध्ये तुम्हाला मनी एनर्जीबद्दलही कळेल, त्याचबरोबरीनं हे टॅपिंगद्वारे कसं रिलीज करता येतं याची माहिती मिळेल, कसा हा प्रवास कन्सिस्टंटली करायचा याबद्दलही समजेल. त्यामुळे EFT tapping for money हे 2 दिवसाचं लाईव्ह वर्कशॉप आहे. त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या लिंकवरून जॉईन करू शकता तुम्ही लेटेस्ट अपकमिंग वर्कशॉपला. भेटूया आपल्या अपकमिंग वर्कशॉपला. तोपर्यंत हा व्हिडिओ तुमच्या कुठल्याही 3 मित्रमैत्रिणींना शेअर करा ज्यांना आयुष्यात खूपदा पैसे अडकलेत किंवा पैसे मिळत नाहीत असे चॅलेंजेस आहेत. हा कुठल्याही 3 मित्रमैत्रिणींना शेअर करू शकता. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एखाद्या healing टॅपिंग व्हिडिओ सहित next time. Thank you so much. Bye bye.